हॅलो
हॅलो बाई, मी शांतुल्या.
आ, बोल ना बोल ना शांतुल्या, बोल बोल. येऊन राहिला का तू? निघाला का तिथून?
पाय बाई, मी तुला त्याच विचारायला फोन केलो का निघाली का बाई तू, येऊन राहिली काय? मी बसला हाव घरी, तू वाट पाहून राहिलो.
पाय <laughs> मला वाटलं का तू येतो.
आणि मला वाटलं का तू येतो बाई.
बस शांतुल्या, झाली मग आपली रक्षाबंधन. हा मले वाटलं न मले वाटलं करून.
नाही बाई, आता तू दरवर्षी तूच येत असत म्हणून म्हटलं का बा तूच येतो काय.
आता आता दरवर्षी काय रे, कधी कधी तू बी तर येतो, कधी कधी मी येऊन जातो. आता तू ये नाही येणं झालं तर मी येतो, माय नाही येणं झालं तर तू येतो. आता ह्या वर्षी सांग, आता येऊन राहिला काय का येऊ मी?
बाई खरं सांगतो तो मी आज ह्या वर्षी कोणी येणं नाही होऊन राहिलं माय, तर मी त्याच्यासाठी तुला फोन केलो का तू येऊन जाय बाई. हा काही येतो, किती वेळ झाला आता मी वाटच पाहून राहिलो तू येणं कांताबाईची.
हो येतो येतो, मीच येऊन राहिली. तर माई ननद बी आली होती ना यायले राखी, त्या भाऊजीले राखी बांधाले, तर ते आताच गेली, जेवण खावणं झाले गेली आता. आता आता येतोच, आता मी निघतोच घरून. तर पाय मी तीन एक वाजेपर्यंत पोहोचतो मी घरी.
हा बरं बरं बाई ठीक आहे, ये मग पोच. कांताबाई बी येते ना?
हो हो ते बी येते ना, मी आली का ते येतेच. <laughs>
हो बाई, मी हाव मग घरीच हाव मी. पण बाई एक आहे बा, एक प्रॉब्लेम आहे. हा
काय रे शांतुल्या, काय प्रॉब्लेम आहे?
अं, ते बाई आता काय सांगू, ह्या वर्षी थोडीशी तंगी आहे बा बाई.
असं असं आता साऱ्याच्याच तंग्या सुरू आहे रे शांतुल्या. महागाई जेवढी आहे ना, महागाई आहे, रोजगार नाही, मंदी खूप चालू आहे. आता तंगीचं काय करतो? हा मी काय दहा दिवस राहिले थोडी येऊन राहिली. हा एक दिवस राखी बांधन ना, रातभर राहीन, नाही तर नाही बी राहीन, वापस येऊन जाऊ आम्ही. आता तंगी कायला सांगतो मले, साऱ्याच्यात तंगी आहे.
अं, नाही बाई तसं नाही म्हटलं, सांगावं थोडस.
काही पैसे गिसे लागते काय? तसं सांग मग घेऊन घेजो. पाच दहा हजार रुपये लागत असन तर. हिची राधाची ऍडमिशन की झाली काय? ऍडमिशन गिफ्ट, कपडे गिपडे, पुस्तकं गिस्तकं घेतले ना तिचे?
नाही नाही बाई, नाही नाही, पैसे पैसे नाही पाहिजे, पैशाची गरज नाही पडली मला अजून. पण बाई आता ह्या वर्षी बा साडी नाही घेणं होणार तुले आणि कांताबाईले असं म्हणतो.
आ, ये होय काय, मी काय साडी घेवासाठी राखी बांधायला येतो काय तुले? हो रे शांतुले, असा सांगून राहिला का आम्ही राखी बांधायला साडी घेवासाठी राखी बांधतो का तुले? का साडी घेशील तेव्हाच मी राखी बांधन?
न- न- बाई तसं नाही, आता पाय आता राखी बांधशील तर मला काही गिफ्ट द्यावं लागेल ना तुले, तर म्हणून तसं म्हणतो का हाय ना बा ह्या वर्षी तर आशा नको ठेवू जा बा अं, लहान भावावर असं म्हणतो.
आणि तशी बी आशा नाही राहत रे शांतुल्या. काय रे बापा तू काय रे, हा आम्ही काय साडीची आशा ठेवतो का तुझ्यापासून? हा मग मी तर म्हणतो कधीच तुझ्यापासून साडी नाही पाहिजे का एक रुपया नाही पाहिजे. हा फक्त तुले आम्ही राखा राखी बांधतो, आमची आमची तू रक्षा कर केली पाहिजे. आपलं जे नातं आहे भावा बहिणीचं पक्क राहिलं पाहिजे, त्याच्यासाठी तो धागा बांधतो पक्का. राख ते साडीसाठी ना पैसे असल्यासाठी नाही बांधत रे शांतुल्या.
ब- बाई ते कसं ह्या वर्षी कनी बाई थोडंसं मंदीच आहे, तर कनी पगार नाही झाला या वर्षी, त्याच्यानं होय, नाही तर मी तर बाई हजार हजाराच्या साड्या घेतो तुम्हा दोघीले बी.
अरे माहित आहे तू घेत माहित आहे, नाही तर नाही, त्याच्यात एवढं काय लाजाचं रे, एवढं काय, जाऊ दे ना. आम्ही राखी बांधतो आणि तेवढंच खूप आहे. बस एक धागा आमचा आणि बस झाला.
हो चल मग बाई ये मग. हा अं, चार तीन एक वाजेपर्यंत पोचता काय मग?
हो तीन वाजेपर्यंत आम्ही पोचतो.
बरं बाई चाल ठेवतो मग.
हो ठेव ठेव. शांताबाई, हो शांताबाई काहून हो, काय झालं? मोठ्या गंभीर विचारात पडली बाबा. हम्म, आली काय, झाली का तयारी झाली का कांता तुई? चालतं काय बापा? मी तर लय वेळची आली, बोलली तुझ्या संगत तरी तुले मायावर ध्यान नाही तुला. काहून शांताबाई काय झालं, सगळं ठीक आहे ना घरी? हम्म सगळं ठीक आहे, पण कनी शांतुल्याचा फोन आला होता बटे आताच. असं असं काय म्हणे तर मग शांतुल्या, आईची बाबाची तब्येत की चांगली आहे ना? वहिनीची राधाची तब्येत चांगली आहे व, पण शांतुल्या म्हणे का बाई म्हणे ह्या वर्षी साडी नाही घेणं होत म्हणे, तंगी आहे म्हणे, असं म्हणे बाई. असं म्हणे काय साडी नाही घेत म्हणे, तंगी आहे म्हणे काय? हो बाई. आणि एकदम अशा दुःखासारखा आवाजात एकदम नाराज असा बोलला बापा, बाई तंगी आहे साडी नाही घेणं. हा तर कधी तर असा नाही बोलला होत हो शांतुल्या, घेणं होय नाही होय तरी पैसे तरी ताटात टाकून दे, हा आणि चांगली कधी कधी साड्या बी घेऊन घे, पण ह्या वेळनं असा काहून बोलला गड्या तू साडी नाही घेणं होत? आपण काय साडीसाठी जातो का बापा तिथं? मग पाय बा शांताबाई तू, हा याला बी समजाव ना जरासं, का आपण काय मा बहिणी काय साड्यासाठी येतात काय बा म्हणा, हा समजाव नाही त्याला? मले तर समजून नाही राहिलं बा, का काहून तो असा बोलला? नाही तर वहिनी असन धाकात टाकलं असन, नाही असंच बोला तसंच बोला, काय माहित बापा. ते बी तिले किती बोला तरी सुधरत नाही, त्याची वाकडीची वाकडीच आहे. जाऊ दे ना शांताबाई, चाल झाली का तू तयारी? मी तयारी करून आली, चाल मग आपण चाललो जाऊ, राखी बांधून आजच येऊन जाऊ. तंगी आहे त्याची तर काय तिथं खावाले बसू. हो मी तसाच विचार केला, नाही तर आईच्या इकडे राहून जाऊ ना, एक रात राहून जाऊ. हो त्याला राखी बांधून देऊ ना आई बाबाच्या इकडे राहू, उद्या सकाळी उठून येऊ. चाल मग पटकन.
काकू गोल्या दादा आहे काय?
हो हाय ना, हो हाय ना. राखी बांधायला आली काय?
हो काकू, मी राखी बांधायला आली गोल्या दादाले.
हा बांधून घे, मी आवाज देतो त्याला. गोल्या, अ गोल्या, बहीण आली रे तुई राखी बांधाले.
माई बहीण आली? कोणती वाई?
हे पाय ना लहानसी छुटकी पिंकी राखी बांधायला आली तुले.
आना वहिनी, वहिनीला बी बांधतो मी.
आहे ना बाई, वहिनी बी आहे, आवाज देतो मी.
बोलावा दादा वहिनीले बी, मय म्हणे दोघाले बी बांधजो म्हणे.
हो बाई हो, दोघाले बांधा लागते. बरं गोल्या, आम्ही कांता मावशीने मी चाललो मग आता आम्ही दोघी जणी मामाले राखी बांधाले. हं? उद्या सकाळी येईन आता.
आता चालले का आई?
हो आता नाही तर मग कधी जाऊ बापा. आता तसंही तू आताची वाट पाहता पाहता किती टाइम झाला, आता चाललो जातो ना आम्ही.
बरं आई ठीक आहे, मग मोटरनं एस टीनं जाता काय का सोडून देऊ मी?
नाही नाही तू कायले सोडून देतो, आम्ही दोघी हाव ना, दोघी बहिणी चाललो जातो एसटीनं. तू राखी बांधून घे ना तू.
अं, बरं ना आई बाबा?
तुझे बाबा नाही येणार, वावरात गेले तुझे बाबा तर. आता आम्ही दोघीच चाललो जातो, बाबा आहे, बाबा घरीच आहे.
अं, बरं आई ठीक आहे, मग जा तुम्ही.
बांधून दे बाई पिंकी राखी.
हा काकू.
चाल हो कांता मग आपण पटकन, एस टी बी भेटली पाहिजे लवकर. हो ना चाल ना.
अरे गौरी ये जो.
इन रंग बिरंगे धागों में, जीवन के मीठे रागों में, रिश्तों का ये पावन बंधन बंधे कलाई पे जिस दिन बोले संसार, राखी भाई बहन का है।
घे बाई पिंकी गिफ्ट.
दादा मला नाही पाहिजे, मायनं म्हटलं पैसे नको घेजो म्हणे, मला नाही पाहिजे दादा पैसे.
हा घ्या घ्या पिंकी घ्या, आईला सांगून दे जा दादानं गिफ्ट दिलं म्हणून.
अं, मग काय पाहिजे तुले सांग बाई पिंकी, काय पाहिजे?
काहीच नाही दादा, काहीच नाही पाहिजे.
अं, घे घे ते पैसे घेऊन घे मग, काही नाही होत. गिफ्ट होय गिफ्ट, दादाकडून गिफ्ट नाही पाहिजे? गिफ्ट होय ना, दादाने दिलेलं गिफ्ट होय असं सांगतो दादा आईले, दादाने दिलेलं म्हणा गिफ्ट.
हा दादा.
अरे द्या नाही बाई, इकडे ये जाऊ नाही, ते तिकडे जाते, ते दूर जाते, जाऊ नाही.
हा गेली गेली आता ते गेली ते, ये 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 इकडे आता नाही जाऊ मग जाजो. हो मग जायचं.
चाल पिंकी. म्हणू कुठं? मी तर गोल्या दादाले बांधली राखी, मी गोल्या दादाले राखी बांधून आले मी. तू तू कोणाला राखी बांधायला गेली होती? धनंजय दादाले बांधली का तू? मी कृष्णाला राखी बांधायला चालली, तू चाल ना. हट, मी नाही बांधत त्याले, मला चिडवते तो, मी बांधतच नाही त्याला राखी. तूच बांध, तू बी नको बांधू म्हणून, राहू दे. लागन तर आपण राजूला बांधू, राजूला मस्त.
तो काय होते, तो चिडवते तो चिडवते.
मी नाही बांधत त्याले, मला रागच येते त्याचा, मी बांधत नाही त्याला राखी. हट, मी चालली ना घरी.
चाल वो बिचारेले बांधून देऊ. ओ कुठं चालले व?
जातो बस स्टॉपवर, बाई येऊन राहिली ना तर बस स्टॉपवर जातो घेवाले. तर घरातच काय म्हणतो का म्हणजे घरातच राहू का धसून आता, तर बाईले घेवाले जातो आता.
हम्म काही गरज नाही बाईले घेवाले जावाची, बाई काही नवाडी नाही इथं, लहानपणाची इथंच राहिलेली बाई होय ते. हो सगळं माहित आहे त्याले कुठून कसं यावं लागते तर. जाता येईन ना येता नाही येईन काय येते, तुम्ही घरी बसा चुपचाप गुपचूप.
तुले जराही काही वाटत नाही का शोभा? हं तुया नंदा एवढ्या दुरून कधी येत नाही, दर दिवाळीले ना रक्षाबंधनलेच येते, त्याच्यातही तू घन घन कट कट लावतो, तुला जराही काही वाटत नाही काय?
काय वाटायचं, गेलो होतो ना आपण त्याच्या घरी तर माहिती आहे किती मानधन केला तर तुमच्या बहिणीनं मायावाला. तुमच्या सुनी तुमच्या बहिणीच्या सुनीनं तर पाय धुवाले पाणी नाही दिलं होतं. हा चला तिनं पाय धुवाले पाणी दिलं नाही. मी बोलली त्या तुमच्या बहिणीच्या सुनीले मी बोलली तर तुमची बहीण मलेच बोलायला लागली. माझ तोंडाने ओरपलं. तिच्या घरी जाऊन मले बोलली. तिच्या सुनीची गलती तिला नाही दिसली. तुमच्या बहिणीले तुमच्या बहिणीले तिच्या सुनीची गलती नाही दिसली. मी बोलली हे गलती दिसली, मलेच बोलली तुमची बहीण, आपल्या सुनीले नाही बोलली.
बोलली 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 झालं ते गेलं. हा नात्या रिश्त्यामध्ये होतच राहते सगळे सगळे होय आपण मा सगळ्या बहिणी होय. बोलली तुले तर काय झालं, मोठीच आहे ते मापेक्षा. हम्म दोन्ही बहिणी मापेक्षा मोठ्याच आहे बोलल्या तर तुले काही बी बोलू शकते त्या, मोठ्या आहे त्या. काय म्हटलं, धोसतो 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 घरानं लावून ठेवलं, धोसतो घरानं लावून ठेवलं. आता तू बोलली तसंच मी बोललो ना फोनवर, म्हणलं ना त्याले एक नाही साडी घेत. हम्म तू म्हटली म्हणून आता तू मी ऐकून राहिलो तरी तू तरी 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 हम्म,
बसा तिथं उगे मुगे तरी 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 करून राहिले तर काही जावाचं नाही. येतीन त्या घरी, हो येतीन घरी, राखी बांधतीन, चहा पिऊन जातीन. जास्तीचा लाड नाही करायचा. हो बहिणी होय म्हणून काय झालं, लाड करान का नाही तर हिस्सा मागायला येईन ना तेव्हा माहित होईन तुम्हाला.
अरे बा काही मागायला आल्या त्या हिस्सा अन कायचा हिस्सा. हं, तू माय बापाले माया माय बापाले तू आपलं तरी मानतं काय, तर त्याचं वावर तुले पाहिजे. हा घेऊन तर घेईन त्या, मी स्वतः देऊन देईन लिहून त्याले. हा माई नोकरी आहे आणि मी हाव तू तुले खावाले भेटून राहिलं ना माय लेकरं बारा मी पोसू शकतो मा नोकरीवर. मले मा माय बापाच्या वावराचं काहीच नाही करावं लागत. अलग राहून राहिले म्हटलं बाय माय बाप अलग राहून राहिले, एकटे राहून राहिले, करून राहिले, खाऊन राहिले, तर त्याचं वावर त्याच्या पोरे घेईन कोणी घेईन मला मतलब नाही बिलकुल साफ सांगून देतो.
असं मतलब नाही. आणि मग कधी कधी काय येते तुमची माय मा घरी खावाले?
कई आली कई आली त्या घरी. हा गेल्या मागच्या उन्हाळ्यापासून तर अलगच आहे. किती नाटक केली होती तू ना, मग आठ पंधरा दिवसासाठी ब- मोठी आईच्या घरी गेली होती तर किती नाटक केले होते तू ना, मा बापाले तू ना शिळ दिलं होतं खावाले. हम्म मामाईले किती बोलली तू, अक्कल गिक्कल काढून टाकली होती तू ना, तेव्हापासून आली काय माई माय घरी सांगून राहिली तर.
काऊन नाही आली? येवाले पाहिजे होतं. हा धसी वसीने येवाव न खावाव मागाव मले. हा त्याले येवाचच नाही ना मापाशी. काऊन का त्याले वावर देवाचं नाही? हा त्याले त्याच्या पोरीले देवाचं आहे म्हणून ते मापाशी येत नाही. काय समजले तुम्ही मले? काय गाफल समजता काय तुम्ही?
तू कोणत्या मातीची बनली आहे शोभा, तू कोणत्या मातीची बनली आहे? तू फाटकं ढोल वय, तू फाटकं ढोल, ते वाजत बी नाही, सीधे हात हात धसते त्याच्यामध्ये, ते ढोल वय तू. हा अशी बी बोलतो ना तशी बी बोलतो. एवढंच तुले आहे, तुले वावर पाहिजे त्याचं तर खाऊ घाल ना, चांगली ठेव ना स्वतःच्या मायबापावानी पाहिनं तर मायबापाले कशी काजू किसमिस चारतं, हा कशी तूप चारतं वरणावर, आणि मा बापाले शिडी भाकरनं बेसन देतं. समजत नाही का मला? मी बी पागल नाही आहो.
शांतुल्या, अरे शांतुल्या जा बोलावते तुमची माय, जा. आणि तिकडे जा जा की जा नको, येऊ द्या त्याले घरी, त्याच्या पायाने येऊ द्या. हो घेवाले जाऊ नका, घेवाले जातो म्हणा आणि तिथं साड्या घेवाले जाण, काही गरज नाही साड्या घेवायची, आत्ताच सांगून देतो मी. मायापेक्षा वाईट नाही होईन एक बी साडी घेतली तुम्ही इथं. हा कशा आल्या होत्या भांडाले मला हिसा पाहिजे हिसा पाहिजे, आणि कायच्या साडी पाहिजे त्याले आता बिलकुल नाही. जशा येईन तशा जाऊ देतो आता. ह्या ह्या वेळनं राखी बांधायला येते ना थोक कमी तुमच्याकडून हिसकावत नाही, राखी बांधू देतो. हो शांतुल्या रे शांतुल्या.
कर काय बी जा तिकडे. हो आलो आलो आई.
मा अपमान केला होता ना, तिच्या घरी गेली होती तर मोठ्या यानं चला बा म्हणलं होतेच आहे, मी भुलून गेली होती. पण तिच्या घरी गेली तर तिच्या सुनीने मान केला नाही, खुद तिने मान केला नाही. हा भपयानं किती बोलली मले, तिच्या सुनीले बोलती मले कायले बोलली?
आई आता कधी येते? आराध्या येते का आत्या संग?
कायची आत्या आत्या होय वा, काय आणते त्यासाठी मोठं? आणि कोणती महिन्याची महिन्याची येते तुले पावाले का तुले फरक घेवाले महिन्याची येते? हा आत्या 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 करून राहिली. येऊ कधी बी जाऊ कधी बी, जाय तू शाळेत जाय.
आई सुट्टी आहे ना आज, मला काहून शाळेत पाठवतो तू? आता येईन ना आज, मी आता संग जाईन आत्याच्या गावले.
बोलली काय? हा गेली होती ना दिवाळीमध्ये, राहिली होती ना पंधरा दिवस. हा तर कसा मामाजी कसा तुले कसा तुले करे? हा कायले आणलं इले, कायले आणलं इले, अजून जातच काय अजून अजून तुझ्या मागं भिडन ना मामाजी ते, कायले आणलं इले कायले आणलं इले करन ना. हा त्याच्या उरावर बसायला जाता का तू?
आई काही नाही होत ना, ते मामाजी असंच बोलते, पण आता नाही म्हणत, आता मस्त आहे. मी जाईन. आराध्या बी मस्त आहे, मी आराध्या संग खेळायला जातो. पिंकी, मनू, राजू, कृष्णा मस्त खेळायला भेटते तिथं.
कोणी नाही येत यावर्षी, आताही नाही येत आणि फात्याही नाही येत ना तू याराध्या फाराध्याही नाही येत, कोण नाही येत. काय होय रे, काय झालं रे शोभाले? एवढ्या जोर जोराने कायले बापा बोंबलून राहिली ती आणि तोही बोलत होता काऊन?
आई जाऊ दे ना, ते तशीच बोंबलती, तुला तर माहीतच आहे मुलीच्या गोष्टीचं मोठं करते ती, राईचा पहाड बनवायची तिची आदत आहे. जाऊ दे, तू बोल कायच्यासाठी बोलावलं मुले, काय म्हणतो?
हा तर मी काय म्हणतो, येऊन राहिल्या का दोघे जणी? शांता कांता येऊन राहिल्या का? आता का तुला फोन घेईन? मी नाही केली बा फोन घेईन, मी म्हणलं तुझ्या जवळ आला असं फोन तर.
मीच केलो होतो आई, मीच केलो होतो फोन शांताबाईले. तो येऊन राहिले दोघे जणी येऊन राहिले, तीन एक वाजेपर्यंत येऊन जातील.
मग आज राहतील ना मग रातभर का बांधून चालल्या जातील?
आता काय माहीत आई त्याचा काय प्लॅन आहे तो, कोणत्या तयारीत येते त्या तो ते नाही सांगितलं बॉम्बोले, तीन वाजेपर्यंत पोहोचतो अशा म्हणे.
ठीक आहे चालन, राहिले बी तर काही टेन्शन नाही, तर इकडे राहू शकते मग इकडे राहू शकते. बरं मग महत्वाचं मी काय म्हणतो, तर साड्या घ्यावा लागन ना मग दोघीले. हं? तर आणल्या का मग तुला साड्या? आणला असन साड्या नाही कानाचं आहे काही आणशील मग, आणायचं असन तर घेऊन ये ना. तर साड्या साडी चोळी तर वर्षातून दोनच दिवस राहते बहिणीचे साडी चोळी करायचे, एक भाऊबीज आणि एक रक्षाबंधन, तर दोन डाव करून घ्यावा. हं आणला का साड्या, आणला काय?
आई यावर्षी माय बजेट नाही थोडंसं, तो साडी गिडी नाही घेत तो. तसा मी सांगलो बाईले, बाईले सांगलो मी का यावर्षी नाही होत बाई म्हटलं, तर बाई म्हणे चालन म्हणे ठीक आहे म्हणे. तर म्हणून बाई I तर यावर्षी नाही जमणार, पन्नास पन्नास रुपये आरतीमध्ये ठेवून देईन.
काही डोक्यावर पडला का तू शांतुल्या? हा पन्नास पन्नास ठेवत असते का आरतीमध्ये? लेकरं होय काय ते गावातल्या पोट्ट्या होय काय पन्नास पन्नास आरतीमध्ये ठेवतं मूर्खा? दोनच बहिणी आहे रे, कोणत्या चार पाच आहे? हा दोनच बहिणी, एकुलता एक भाऊ तू. हा करशील त्याइले तर तुझ्या घरी कमी नाही होईल. हा बहिणीले केलं ना तर घर घर आपल्या घर भरते, त्याइले खुश करून त्याइले त्याच्या घरी पाठवायचं. हम्म
आई माही तर इच्छा होती का घेऊ म्हटलं साड्या, पण आई आता मी काय करू, तर माझी आर्थिक परिस्थितीच तशी बिघडून गेली तर.
असं आर्थिक परिस्थिती? खावाचे तोंड तीन आहे, कमावाचं तोंड एक आहे, पण तग्गड आहे. हा लग्गड कमावतं चांगला. कितीक लागते त्या घरामध्ये? हा मले सांगून राहिला आर्थिक परिस्थिती. तिनं बांधलं का तो तोंड? शिकून दिला मिट्टू. हा जसं शिकवलं तसंच बोलून राहिला मिट्टू. आणि हा तुझे काही स्वतःच अस्तित्व नाही का? तू कमावताना तिच्या तोंडावर देणं एक झापड आणि मन मा बहिणीला काऊन नाही मी करू? हा नाही तर चल निघ म्हणा, काही गरज नाही, मी तू भाकर थापतो.
अ, जाऊ दे ना आई, जाऊ दे ना, काय फालतू भांडणं करत बसतो. अजून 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 जाईन मग अजून तिचे मायबाप येईन, कोर्ट कचेरी, त्याच्यापेक्षा जाऊ दे नाही, राहू दे ना, मी समजून जाते. अ, शांताबाई कांताबाई समजते, त्याला समजते बरोबर, समजूतदार आहे मा बहिणी. हो, मा बहिणी अडाणी नाही आहे, समजूतदार आहे मा बहिणी.
तुझ्या बहिणी समजूतदार आहे, पण लोक हा जवई काय म्हणून, तिचा इच्छा जवई, तिच्या इच्छा जवई काय म्हणून. बापा बापा भावाले राखी बांधायला गेल्या होत्या ना, भावानं एक चिंधी बी नाही घेतली, पन्नास रुपये टाकले. हा तर मग कायलेच गेल्या, त्याले टोमणे भेटते बेटा. शंतुल्या तू करशील हजार रुपयाचं घेशील का नाही, त्या वरून वर चढून त्या दोन हजाराचं घेतलं म्हणून मा भावानं. हा त्याले बोलायला तोंड राहीन तिथं, तू करशील इथं तर.
आई मी काय करू, मी मी काय करू, मी जिकडून तिकडून मजबूर हाव आई, मजबूर हाव, मी काय करू?
काही नको करू तू, मी देतो तुले दोन हजार तीन हजार रुपये आणि चांगल्या दीड दीड हजाराच्या साड्या घेऊन ये दोन. काय म्हटलं, जा यानं घेऊन ये, तिले भिवू नको साठविले, मी येतो, मी येतो तिले बोलाले, नाही तर चल तिच्या देखत तुझ्या हातात पैसा देतो.
नाही आई राहू दे, तुझे पैसे तुझ्यापाशी राहू दे, मी पाहतो. तू तुला असं वाटते ना मी साड्या घेतलो पाहिजे, मी बरोबर घेतो त्याले साड्या. तू तुझे पैसे राहू दे आई, तुम्हाला दोघाले काम पडन, तुम्हाला काम पडन तर मला हे देऊ बी नाही देणार. तुझे पैसे राहू दे तुझ्याजवळ, तू नको देऊ, मी घेतो त्याले साड्या, मी करतो आता काहीतरी दिमाग चालवतो, मी काहीतरी जुगाड लावतो, घेऊन देतो, घेतो मी त्याले साड्या घेतो मी, चांगल्याच घेतो मी. थांब तू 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 राहू दे तुझे पैसे, आलं माझ्या लक्षात.
बरं घे मग, कसा घेत होता. तिले भेट नको जात जाऊ, चांगला बोलत जा, तोट चरत चरत. हे कशी बोलते, तिचा आवाज येत होता इकडे, तो आवाज तर दबू दबू येते भोला भेल्यावानी.
मी बी बोललो नाही, बोललो मी बी बोललो नाही का, मी बोललो नसन का, बोललो मी बी बोललो.